नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि thank you so much की तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघताय. काय आहे की श्री राज ठाकरे यांची आत्ताची पत्रकार परिषद संपली आणि मला लगोलग लक्षात आलं त्या दोन गोष्टी. एक, पत्रकारांची अडचण अशी आहे की ते सतत राजकीय वार्तांकन करत असल्यामुळं जे फेस व्हॅल्यूवरती दिसतंय, आत्ताही बघा राज ठाकरे यांनी महत्वाचे मुद्दे मांडले आणि राज ठाकरेबद्दलचं माझं आकलन असं आहे की आत्ताच्या प्रवाहातल्या राजकारणापेक्षा राज ठाकरेंचं स्वतःचं एक वेगळेपण आहे. म्हणजे जातपातीच्या पुढं जाऊन सतत सिविक इश्यूवरती बोलणं, पण त्याबरोबरच स्वतःच्या राजकीय कृतीमध्ये असलेली संदिग्धता, ह्यामुळं एका बाजूला सतत गंभीर विषयावरती बोलणारे राज ठाकरे आणि दुसरीकडे मात्र आपल्या राजकीय वाटचाली संदर्भामध्ये कायम संदिग्धता ठेवणारे राज ठाकरे, असं असल्यामुळं जे पत्रकार सतत राजकीय बातम्या कव्हर करतात, माझ्या सकट सगळे, त्यांना असं वाटतं की आत्ता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांची जी 50 मिनिटाची बैठक झाली आणि त्यानंतर त्यांनी माध्यमाला जे सांगितलं ते काही खरं नाही. एक गोष्ट जी मला सतत जाणवती आहे, कारण काल पण बेस्ट संदर्भामध्ये मी जे विश्लेषण केलं ते बेस्टच्या कर्मचाऱ्यांना खूप आवडलं आणि अक्षरशः शेकडोच्या संख्येने मला त्यांनी मेसेजेस केलेत. म्हणजे मी म्हटलं होतं की ज्या माळेगावची निवडणूक मी एवढी एक्सटेन्सिव्हली अजित पवारांच्या संदर्भातली कव्हर केली, तेवढ्या गांभीर्यानं दोन्ही ठाकरे बंधूंनी ही निवडणूक कव्हर केली नाही आणि त्याची नकारात्मक चर्चा आजही झाली असती. त्याचा बराच चिरफाडीचा प्रयोग सध्या बेस्टचे कर्मचारी आणि राजकीय विश्लेषक असलेले पत्रकार करतात, खास करून सुहास सामंत यांच्या संदर्भामध्ये त्यांनी काय कारभार केला आणि मग दोघे बंधू एकत्रित आल्यानंतर जो काही पहिलाच त्यांच्या ह्या प्रयोगाला नाट लागला, तर त्याचं विश्लेषण आजही होणार होतं. पहिली गोष्ट, राज ठाकरे यांच्या या आजच्या 50 मिनिटाच्या बैठकीतनं काय साध्य झाली असेल, तर जे उदय सामंत म्हणाले मंत्री महोदय की दोघांनाही उत्तम पद्धतीचं टायमिंग साधता येतं, श्री देवेंद्र फडणवीस यांना आणि श्री राज ठाकरे यांना. तसं टायमिंग फडणवीस यांच्या बाजूनं साधलं गेलं की नाही माहित नाही, पण राज ठाकरे यांच्या बाजूनं साधलं गेलं की आज होणारी बेस्ट संदर्भातली चर्चा काही अंशी थांबली आणि राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला कसे गेले आणि मग भाजपला सुद्धा ठाकरे ब्रँडची कशी गरज आहे, अशा पद्धतीच्या चर्चा होत राहतील, ज्या माझ्या मते आत्ता ह्या क्षणाला तरी त्या फारशा फलद्रूप होणाऱ्या नाही आहेत. राज ठाकरे यांच्या पक्षाची मूळची बांधणी आणि मांडणी दोन्हीही भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षाच्या विरोधी विचारसरणीची आहे. आज इमॅजिन करा तुम्ही की आत्ता जे म्हटलं जात आहे की भारतीय जनता पार्टी आणि राज ठाकरे भविष्यामध्ये एकत्रित येऊ शकतात, त्याची शक्यता फार का कमी आहे? संदिग्ध पॉलिटिक्स जे राज ठाकरेंनी खेळलं 2019ला, ते लावरे तो व्हिडिओ करत राहिले आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल असा त्यांचा प्रयत्न होता. 2014ला तर त्यांनी थेट भाजपला पाठिंबाच देऊन टाकला होता. नंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र पुन्हा ते संदिग्ध भूमिकेमध्ये आले. असं ते काही जरूर करू शकतील की भूमिकाच ठेवायची नाही, नरोवा कुंजराव, नंतर म्हणायला मोकळे की मला काय म्हणायचंय. तर त्या संदर्भामध्ये मी असं कुठे म्हटलं होतं? काही भूमिकामध्ये राज ठाकरे यांच्या कमालीचं सातत्य आहे. म्हणजे मराठी भाषिक, मराठी माणसं, हिंदी भाषा संदर्भातली त्यांची भूमिका, टोल, खड्डे, सिविक इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे. पण राजकीय संदिग्धतेमुळं आज त्यांनी जे टायमिंग साधलं तर त्यातनं एक जरूर झालं की त्यांच्या संदर्भातली बेस्टची जी चर्चा होणार होती ती चर्चा आता काही प्रमाणामध्ये लांबली आणि ठाकरे ब्रँडचं महत्व वगैरे अशावरती ती चर्चा पुन्हा जाऊन आली. पण मी तेच म्हणालो की दोन राष्ट्रीय पक्ष की ज्यांना बिहार आणि उत्तर भारतातल्या निवडणुका जिंकायच्या असतात, तिथे राज ठाकरे यांना संगतीला घेणं त्यांना परवडणार आहे का? आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राज ठाकरेंनी पुन्हा सिविक महत्वाच्या इश्यूवरती कमेंट केलं. मला दिसत नाही दुसरा कोणता राजकीय नेता अपार्ट फ्रॉम मुख्यमंत्री की जे स्वतः इन्फ्रा मॅन म्हणून त्यांची ओळख करू इच्छित आहेत, जे आधीचे विलासराव देशमुख होते ज्यांनी मुंबईचं शांघाई करू असं म्हटलं आणि मुंबईत अनेक विकास कामं केली, पृथ्वीराज चव्हाण होते माझ्या लेखी उत्तम मुख्यमंत्र्यापैकी एक, शरद पवार होते. तर असे काही राजकीय नेते वगळता विरोधी पक्षातले राज ठाकरे वगळले तर कोणीही सिविक इश्यूजवरती बोलत नाहीत. मला तर उद्धव ठाकरे हे कुठल्या इतक्या महत्वाच्या विषयावरती गांभीर्याने बोललेत टीका टिप्पणीच्या व्यतिरिक्त असं आढळून आलेलं नाहीये. हा जरी फॅक्ट आपण लक्षात घेतला तरी राज ठाकरे यांना बरोबर घेण्यासंदर्भामध्ये आत्ता जे तर्क सुरू आहे त्याला काहीही अर्थ नाहीये. कारण राष्ट्रीय राजकारणामध्ये बिहार आणि ह्या राज्याच्या निवडणुका जिंकायच्या असतील तर राज ठाकरे यांच्या भूमिकेचं काय करायचं हा प्रश्न भाजपला पडू शकतो. तो प्रश्न काय आहे? तर आत्ताही त्यांनी तेच मुद्दे मांडले की बाहेरनं आलेले लोक हे, आणि खरं तर राज ठाकरे हे फक्त मुंबईबद्दल का बोलतात? मी ज्या पुण्यातनं सतत प्रवास करतो, आता त्या होर्डिंग्सबद्दल, माझ्याच मागे त्या होर्डिंग्स आहेत, त्या होर्डिंग्सबद्दल, त्याच्या नियमनाबद्दल, शहरातल्या इन्फ्राबद्दल, ज्या ठिकाणी आता पुण्यामध्ये जे महत्वाचं हार्ट ऑफ the Pune काय दिसतंय, जिथे पूर्वी एक 5-6 हजार स्क्वेअर फुटाचा काय बंगला असेल, प्लॉट असेल, त्या ठिकाणी आता टोलेजंग अपार्टमेंट्स उभा राहतात, 14 मजली, 15 मजली. जागा तीच आहे, पण त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं असं आहे की तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोक येऊन राहतात, रस्ते तेच आहेत. या अत्यंत गंभीर विषयावरती राज ठाकरे यांनी लक्ष वेधलं. राज्य सरकारचं त्याचं एक छोटंसं प्रेझेंटेशन पण त्यांनी दाखवलं. आता त्या प्रेझेंटेशनवरती मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही करावी असं त्यांचं अपेक्षित आहे, त्यांचं मत. पण या सगळ्या संदर्भामध्ये आत्ता चर्चा होत राहील, ते दोघं एकत्रित आले त्या मुद्द्यांची. आणि जसं सुषमा अंधारे म्हणाल्या तेही खरं आहे की प्रवाहित राजकारणातले कोणतेही राजकीय पक्ष हे मुख्यमंत्र्यांना भेटणं ही अपरिहार्य असते, फक्त टायमिंग हे महत्व आहे. कारण आदित्य ठाकरे मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना भेटले, खुद्द उद्धव ठाकरे यांना सभागृहामध्ये जे देवेंद्र फडणवीसांनी इशारो इशारो में काय सांगितलं त्याचं विश्लेषण झालं महाराष्ट्रामध्ये. तर मुख्यमंत्र्यांना भेटण्यात काही वावगं नाहीये, फक्त प्रश्न आहे तो राज ठाकरे यांनी आज साधलेल्या टायमिंगचा. त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं की याच्या आधी त्यांची अशी काही भेट ठरलेली होती का मुख्यमंत्र्याबरोबर. त्यामुळे एका गोष्टीचं मला जरूर विश्लेषण करायचं आहे आणि ती गोष्ट अशी आहे की ते जे तुम्ही दोघं बंधू एकत्रित आले त्यावेळची भाषणं आठवून बघा.
वयोज्येष्ठतेप्रमाणे आणि शिवसेना हा जुना राजकीय पक्ष आहे म्हणून असेल, पण राज ठाकरे यांनी पहिलं भाषण केलं. त्या भाषणामध्ये ते युतीबद्दल कुठेही बोलले नव्हते, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येण्याबद्दल. ते एवढं जरूर म्हणाले की जे बाळासाहेबाला जमलं नाही ते DevendraFadnavis यांनी करून दाखवलं आणि त्याला बऱ्याच टाळ्या पडल्या. ते काय, तर दोघा बंधूंना एकत्रित आणलं. पण तो मुद्दा हा मराठी भाषेसंदर्भातला आहे, हिंदी भाषा जी मराठी माणसावरती थोपवली जाते आहे त्या संदर्भातला होता. या उलट उद्धव ठाकरे यांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये मात्र त्यांनी थेट सांगितलं की दोघा भावांनी एकत्रित यायला हवं आणि दोघा भावांनी एकत्रित येऊन महाराष्ट्रासमोर जायला हवं. त्यानंतरची राज ठाकरे यांची जर वाटचाल आपण बघितली तर मला अजूनही एकदाही राज ठाकरे यांनी थेटपणे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाण्याचे संकेत दिल्याचं मला दिसत नाही. उलट पक्षी ते आपल्या कार्यकर्त्यांना आणि त्यांचे जे डावे उजवे आहेत महत्वाचे नेते त्यांना सांगतायत की तुम्ही उद्धव ठाकरे बरोबरच्या युतीबद्दल स्पष्टपणे काही बोलू नका, ते आम्ही आमचं बघू. याचेही पुन्हा 2-3 अर्थ होतात. एक म्हणजे अप्रत्यक्षपणे उद्धववरती दबावही ठेवायचा की सगळी संदिग्धता कायमच आहे. दुसरं असं आहे की उद्धव ठाकरे यांचा आधीचा त्यांचा जो अनुभव आहे तो काही फारसा चांगला नाहीये. त्यांचे स्वतःचे 6-7 नगरसेवक उद्धव ठाकरे यांनी फोडले होते मुंबई महानगरपालिकेतले. त्यानंतर अमित ठाकरे हे आजारी असताना उद्धव ठाकरे यांचं वर्तन राज ठाकरेंना खटकलेलं आहे असं म्हणतात. तर ती संदिग्धता कायम ठेवायची, उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा आधीचा अनुभव लक्षात ठेवायचा आणि खास करून जेव्हा विधानसभा निवडणुकीचे फॉर्म भरायची वेळ अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आली तोपर्यंत सुद्धा उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या टाळीला काही प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळं असं दिसतं आहे की शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची भूमिका राज ठाकरे स्पष्ट करणार नाही. त्याच परिप्रेक्ष्यामध्ये आजची ही बैठक, ही मीटिंग DevendraFadnavis यांच्याबरोबरची बघायला हवी. बघा, महाराष्ट्राचं राजकारण मी नेहमी म्हणतो सरळ नाहीच आहे, त्याला इतके पदर आहेत आणि आपले सगळे राजकीय नेते हे कमालीचे महत्वाकांक्षी तेवढेच अभ्यासू हुशार आहेत. त्यामुळे त्यांना काय आणि कुठल्या वेळेला कशी कृती करायची ह्याबद्दल बरोबर कळतं आणि त्यात सगळा समाज गुरफटून जातो. एक मात्र खरं आहे आणि त्याबद्दल मी राज ठाकरे यांच्या या मताला महाराष्ट्रातली जनतेनं सुद्धा सूक्ष्मपणे विचार करायला हवा असं वाटतं की आपण कशात अडकलोय, कुठे हत्ती कुठे कबूतर, तर अजून काहीतरी तिसरेच विषय. तर ही खरोखर महाराष्ट्राची गरज आहे का की महाराष्ट्रातली वाढती बेरोजगारी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महाराष्ट्रामधल्या वाहतुकीच्या समस्या, महाराष्ट्रावरती सतत येत असलेलं नैसर्गिक संकट ह्याबद्दल सखोलपणे विश्लेषण व्हायच्या ऐवजी दररोज ज्या पद्धतीची चर्चा होते आहे ती चर्चा काही बरोबर आहे असं राज ठाकरे यांना वाटत नाही आणि मी त्यांच्या मताशी सहमत आहे. थांबूया आपण इथे. गाव पातळीपासून ते अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती अनेक मुद्द्यांचं आपण विश्लेषण करतोय आणि थँकफुली तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. तरीही तुम्हाला विनंती आहे, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं जी आहेत ती तुम्ही जरूर पोस्ट करा. मी कोणाच्याही मताचा प्रतिवाद करत नाही, कारण मी तुमच्या या मताचा आदर करतो की तुम्हाला व्यक्त होण्याचं भारतीय राज्यघटनेनं पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याची भाषा कशी असायला हवी हे तुमच्यावरती आहे. थांबूया आपण इथे.